karmala तालुक्यातील केम येथील गोमाता मंदिर यांच्या वतीनं कपिला खिल्लार खोंड भैरू याची बैलपोळा निमित्त गावातून मिरवणूक काढण्यात आली. या निमित्तानं गावातील महिला भगिनी यांनी औक्षण करत भाळी केम गावचे प्रसिद्ध कुंकू लावून टिळा लावला. त्याचबरोबर खिल्लार बैलांची आवड असणारे अनेक लहान मोठे व्यक्ती, वयस्कर व्यक्ती यांनी गोमाता मंदिर केम येथे गोसेवक परमेश्वर तळेकर यांच्या कपिला खिल्लार खोंड भैरू समवेत आपले फोटो काढून नंदीचे दर्शन घेतले. परमेश्वर तळेकर यांच्या कपिला खिल्लार खोंड भैरू याची जंगी मिरवणूक काढत गाववेशीतून बाहेर येत प्रत्येक व्यक्तीने आपला आनंद व्यक्त केला. आजच्या आधुनिक युगात बैलांची शेती बंद पडली आहे, परंतु युगानुयुगे हेच सत्य सिद्ध होत आहे की बैलाशिवाय शेती नाही, शेतीशिवाय अन्न नाही. गावातून मिरवणूक घरी आल्यावर पाय धुवून पूजा करण्यात आली. नंतर बैलपोळा पारंपरिक पद्धतीने विधिवत पूजा करून लग्न सोहळा समारंभ संपन्न झाला. त्यानंतर कपिलाला परमेश्वर तळेकर यांच्या कुटुंबाने नैवेद्य दाखवला. त्यानंतर त्यांच्याच मुलाने चावूर घेऊन कपिलाला प्रदक्षिणा घालून चावूर चावूर चांग भलं, पाऊस आला चांग भलं असं म्हणून हा सोहळा संपन्न झाला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
स्वस्ती श्री गणनायक.